मिरज तालुक्यातील आरग येथे अंगावर वीज पडून तेहतीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना नाईक वस्ती विजापूर रोड आरग येथील शेत शिवारात मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. उदय विठ्ठल माळी वय तेहतीस, राहणार अशोकनगर लोकवस्ती असे या मृत तरुणाचे नाव आहे. त्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी, उदय माळी हे सायंकाळी पाचच्या दरम्यान शेत शिवारात कामानिमित्त होते. यावेळी सायंकाळी सहाच्या सुमारास विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. दरम्यान शेतशिवारात असलेल्या उदय माळी यांच्या अंगावर वीज पडली. यातच त्यांचा जागेवर मृत्यू झालाय. उदय माळी यांच्या पश्चात पत्नी, मुले, भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. घरातील कर्त्या पुरुषाचा वीज पडून मृत्यू झाल्याने कुटुंबियावर मोठे संकट ओढावले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच लोकवस्तीतील नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. घटनास्थळी भेट देऊन ग्रामीण पोलिसांनी पंचनामा केला. मिरज शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. दरम्यान या घटनेने आरगसह परिसरात शोककळा पसरली आहे.